सिंधुदुर्गात 2.90 गुंठे जागा आणि बंगला. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुंबई व गोवा हायवेपासून जवळ आणि पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये 2.90 गुंठे जागा आणि 2 BHK बंगला विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुमच्या की बरेच जण आपल्या कोकणामध्ये सेकंड होम म्हणून जर घर बघत असाल तर आजची आमची ही प्रॉपर्टी नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकते. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर आता सबस्क्राईब करून द्या, कारण कोकणातील अशा प्रकारच्या नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या बंगल्याची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव बावशी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे कुडाळ बाजारपेठापासून मोजून फक्त 5 किलोमीटरच्या अंतरावरती आणि मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आपला हा 2.90 गुंठ्याचा N.A Plot आहे. आणि याच प्लॉटमध्ये आपले एकूण 1000 स्क्वेअर फुटाचे 2 BHKचे बांधकाम असलेला आपला बंगलो आहे. मित्रांनो, समोर आपण पाहू शकता की आपली ही प्रॉपर्टी पूर्णपणे NA प्लॉटिंगमध्ये आहे आणि प्लॉटिंगमधला आपला हा प्लॉट आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टी घेण्यासाठी आपल्याला या प्लॉटिंगमधील अधिकृत रस्ता आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, समोर आपण पाहू शकता की आपली प्रॉपर्टी आहे आणि समोर आपला रस्ता आहे आणि त्याला लागूनच आपला 2.90 गुंठ्याचा N.A Plot आहे. मित्रांनो, आपल्या पूर्णपणे जागेला चिरेबंदी कंपाऊंड करण्यात आले आहे. समोरच्या साईडला पण पाहू शकता की आपला बंगलो देखील चांगल्या आणि मेंटेन स्थितीमध्ये आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, बंगलोच्या समोर देखील पाहू शकता की आपल्या प्रॉपर्टी मालकाने छानसे असे गार्डन देखील केलेले आहे. ज्या ठिकाणी लॉन आहे तिकडे तुम्हाला काजू, नारळ आणि सुपारी अशा विविध झाडांची लागवड देखील आपल्या प्रॉपर्टी मालकाने या ठिकाणी केलेली आहे. मित्रांनो, पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा नकाशा असलेला आपला प्लॉट आहे. मित्रांनो, आपल्या या प्लॉटमध्ये पाण्याची म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो आपल्या 2 बंगलो मालकांनी एकत्रितपणे बोरवेल केलेली आहे, जी आपण समोर पाहू शकता. आणि आता बोरवेल झाली आपल्या या दोन्ही बंगलोला पाणी पुरवठा होत आहे. त्याचबरोबर स्वतंत्र लाईट मीटर देखील आपल्या प्रॉपर्टी मालकांनी घेतलेला आहे. मित्रांनो, बांधकाम म्हणाल तर एकूण 1000 स्क्वेअर फुटाचे लोड बेरिंगचे बांधकाम असलेलं आपले बांधकाम आहे आणि एकूण 2 BHKचा आपला बंगलो आहे. मित्रांनो, आपल्या पूर्ण जागेला चिरेबंदी कंपाऊंड आहे आणि घराच्या बाजूला आपण पाहू शकता की आपल्या प्रॉपर्टी मालकांनी छान प्रकारे झाडांची लागवड देखील केलेली आहे. तुम्हाला नारळ, आंबा आणि काही सुपारी झाडांची लागवड आपल्या प्रॉपर्टीमध्ये मिळत आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासून जवळची बाजारपेठ कुडाळ बाजारपेठ आपल्याला 5 किलोमीटरच्या अंतरावर उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे म्हणाल तर तोही देखील आपल्याला फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर कुडाळ रेल्वे स्टेशन हे देखील आपल्याला फक्त 5.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे.
मित्रांनो, पूर्णपणे वास्तुशास्त्रानुसार पूर्व पश्चिम आपले बांधकाम आहे आणि सर्व गोष्टींची काळजी आपल्या प्रॉपर्टी मालकाने या ठिकाणी घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्या बंगलोच्या बाहेरील भागाची माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या बंगल्याच्या आतील भागाची माहिती. मित्रांनो, समोर आपण पाहू शकता की आपल्या बंगलोचा मुख्य दरवाजा आहे आणि मुख्य दरवाजा पुढे आला पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला मिळतोय आपला लिव्हिंग रूम म्हणजेच आपला इथं हॉल. मित्रांनो, पूर्ण वास्तुशास्त्रानुसार आपला बंगलोचे बांधकाम करण्यात आलेले आहे आणि एकूण 1000 स्क्वेअर फुटाचा आपला बंगलो आहे. लिव्हिंग रूम आपण पाहू शकता की चांगला आणि स्पेसेस हा लिव्हिंग रूम आपल्याला मिळतो आहे. डोर फ्रेम म्हणा किंवा डोरचे कर्टन्स म्हणा, साईडचे कर्टन्स म्हणा, या सर्व गोष्टी मला चांगल्या आणि उच्च क्वालिटीच्या या ठिकाणी मिळत आहेत. समोर आपल्याला पाहू शकता आपण देवघर आपल्याला उपलब्ध आहे आणि इथूनच पुढे पाहू शकता की पलीकडच्या बाजूला आपल्याला आहे तो किचन उपलब्ध. फ्लोरिंग म्हणा किंवा कलर काम म्हणा, या सर्व गोष्टी तुम्हाला चांगल्या प्रकारे आणि मेंटेन स्थितीमध्ये आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणजे समोर पाहू शकता की आपला किचन आहे. किचन देखील पाहू शकता ग्रेनाइट ओटा आहे, सोबत किचन टाईल्स आहे, एक्झॉस्टसाठी जागा आहे, फ्रीजसाठी देखील व्यवस्थितपणे जागा आहे आणि स्टोरेज देखील तुमच्या ठिकाणी चांगल्या प्रकारे राहू शकते. मित्रांनो, समोर बाजूस हा आपला बेडरूम आहे, पण आपल्या प्रॉपर्टी मालक बाहेरगावी असल्यामुळे त्यांनी या बेडरूमला ब्लॉक करून ठेवले ते त्या कारणामुळे मित्रांनो आपल्याला शूटिंग या ठिकाणी करण्यात आले नाही. मित्रांनो, समोर पाहू शकता की आपल्या बेडरूमला लागूनच आपल्याला टॉयलेट बाथरूम उपलब्ध आहे आणि चांगल्या आणि कमोड WC तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. बाजूला तुम्ही पाहू शकता की हँडवॉश बेसिन देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, स्टेअरकेस खाली देखील जागा आहे ज्या ठिकाणी तुम्ही स्टोरेज करू शकता किंवा तुमचं इन्व्हर्टर देखील त्या ठिकाणी फिट करू शकता. समोरच्या बाजूला पाहू शकता की आपला मागील दरवाजा आहे आणि तिथूनच पुढे आला पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला मिळते आपले स्टेअरकेस. स्टेअरकेस देखील पाहू शकता की चांगले आणि उच्च दर्जाचे फ्लोरिंगचा वापर या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, समोरच एंट्री केला पाहू शकता की समोरील बाजूस आपल्याला मिळतोय बेडरूम आणि या बाजूला वळल्यानंतर आपण पाहू शकता की आपल्याला या ठिकाणी मिळतोय आपला ओपन टेरेस. टेरेसवर देखील पाहू शकता की चांगल्या प्रकारे स्पेस आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, इथूनच पुढे गेला पाहू शकता की हँडवॉश बेसिन आहे, त्याला लागूनच टॉयलेट बाथरूम आहे. या ठिकाणी देखील आपण पाहू शकता की WC commode आपल्याला या ठिकाणी मिळत आहे आणि चांगल्या क्वालिटीचे सॅनिटरी वेअरचा वापर आपल्या प्रॉपर्टी मालकांनी केलेला आहे. समोर आपण पाहू शकता की हा आपला बेडरूम. हा बेडरूम देखील पाहू शकता की चांगला आणि कॉम्पॅक्ट साईजचा बेडरूम आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, प्रॉपर्टीची सर्व माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या बंगलोची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की एकूण 2.90 गुंठ्याचा आपला N.A Plot आहे आणि एकूण 1000 स्क्वेअर फुटाचा 2 BHKचा आपला बंगला आहे आणि कुडाळ बाजारपेठेपासून मोजून फक्त 5 किलोमीटरच्या अंतरावरती आपली ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, पूर्ण मेंटेन आणि चांगल्या स्थितीमध्ये आपला बंगलो आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या बंगल्याची म्हणजेच आपल्या या प्रॉपर्टीची आपल्या प्रॉपर्टीच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती एकूण किंमत 45 लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट लिहू शकता, प्रॉपर्टी पाहू शकता आणि किमती संदर्भात आपल्या मालकांशी देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, आपल्या बंगलो संदर्भात आपल्याला जर अधिक माहिती हवी असल्यास किंवा या बंगलोची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला याची सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या बंगलोबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा.
आणि सोबत आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारच्या नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.